शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पिक विमा मंजूर झालेला आहे, तर या जिल्ह्यात वाटप सुरू. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पिक विमा संदर्भात आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता या 29 जिल्ह्यात पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात, तर आता तुम्ही यामध्ये पात्र आहे की नाही व तुमच्या जिल्ह्यात मिळणार की नाही हे पाहण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. पिक विमा भरपाई 2025, तर कोणत्या जिल्ह्यांना भरपाई मंजूर झालेली आहे, कोणत्या जिल्ह्याची प्रक्रिया सुरू आहे, शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे केव्हा जमा होणार आहेत, यावर सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. पिक विमा योजना ही सरकारची अत्यंत महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती, अतिवृष्टी, दुष्काळ, कीडरोग यामुळे झालेल्या भरपाई त्या शेतकऱ्यांना दिली जाते. दरवर्षी खरीप आणि रब्बी हंगामातील विमा घेतला जातो आणि नुसतेच खरीप 2024 आणि 25साठी भरपाई सुरू झालेली आहेत. तर आता यावर्षी भरपाई नवीन जे काही अपडेट आलेले आहेत, तर यावर्षी महाराष्ट्रातील 35 जिल्ह्यांपैकी 29 जिल्ह्यात भरपाईची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर आता उर्वरित जे काही जिल्हे आहेत त्यांचा पंचनामे इथं व्हायचे राहिलेले आहेत. तर आता जे काही अतिवृष्टी, ओला दुष्काळ जाहीर, त्याचप्रमाणे पिकाचे नुकसान लक्षात घेऊन राज्य सरकारने तातडीने पीक विमा मंजूर केलेला आहे. तर काही जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पहिला आठवड्यात जमा होण्यास जे काही सुरुवात देखील झालेली आहे व उर्वरित जे काही जिल्हे राहिलेले आहेत, तर आता किती रक्कम मिळणार आहे? यावर्षी भरपाई हेक्टरी अंदाजे जे काही 17,000 रुपये इथं ठरलेलीच आहे. आपण यावरती GR upload केलेला आहे. 17,000 ते 30,000पर्यंत निश्चित करण्यात आलेला आहे. पिकाची भरपाईनुसार त्यामध्ये त्याची जे काही रक्कम आहे ते सुद्धा इथं बदलणार आहे. ज्यांनी विमा हप्ता वेळेत भरलेला आहे त्यांचा थेट डेबिटद्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होईल. तर पीक विमाची तपासणी कशा पद्धतीने करू शकता? फॉर एक्झाम्पल, तुम्हाला पीक विमा भरपाईचा तपासायचा आहे म्हणजे टाकायचा क्रोम ब्राउझरवरती जाऊन, किंवा ही जी लिंक आहे किंवा पीक विमा टाकला तरी ह्या लिंकवरती तुम्ही येऊन जाल. बेनिफिशरी स्टेटसवरती क्लिक करून तुम्ही यादी चेक करू शकता. तर त्यामध्ये तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे लिंक, त्यावरून सुद्धा तुम्ही तुमचं स्टेटस चेक करता येणार आहे. ज्यांनी पीक विमा हप्ता भरलेला आहे व पण त्यांचं नाव यादीत नाही आहे त्यांनी आपल्या कृषी अधिकारी कार्यालयामध्ये तक्रार नोंदवायची आहे. तुमच्या अकाउंटला आधार लिंक नसेल तर लगेच तपासा, जेणेकरून तुमचे पैसे तर रखडलेले असेल. तर आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये भरपाई मंजूर झालेली आहे. त्यानंतर उस्मानाबादमध्ये भरपाई जमा सुरू झालेली आहे. त्यानंतर इथे लातूर प्रक्रिया सुरू आहे. त्यानंतर बीडमध्ये डेटा पडताळणी सुरू आहे. नांदेडमध्ये भरपाई मंजूर. त्यानंतर परभणीमध्ये प्रक्रिया सुरू आहे. हिंगोलीमध्ये भरपाई मंजूर. अमरावतीमध्ये मंजुरी प्रक्रियेत. त्यानंतर वाशिम भरपाई सुरू. त्यानंतर बुलढाणा मंजूर. तर आता तुम्ही जर यवतमाळमधून असाल, उस्मानाबाद, लातूर, बीड, नांदेड, परभणी, त्यानंतर हिंगोली, अमरावती, वाशिम, बुलढाणा तर यवतमाळमध्ये भरपाई मंजूर झालेली आहे. त्याचप्रमाणे उस्मानाबादमध्ये भरपाई मंजूर, जे काही भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लातूरमध्ये प्रक्रिया सुरू. बीडमध्ये डेटा पडताळणी म्हणजे तुमचे जे काही तुम्ही तक्रार नोंदवली आहे त्याच्यावर भरपाईची सुनवाई सुरू आहे. भरपाई जे काही नांदेडमध्ये भरपाई मंजूर, परभणीमध्ये प्रक्रिया सुरू, हिंगोलीमध्ये भरपाई मंजूर, अमरावतीमध्ये, त्यानंतर वाशिम भरपाई सुरू, बुलढाणा मंजूर, अकोलामध्ये भरपाई सुरू झालेली आहे. तर आता ही जी भरपाई आहे शेतकऱ्यांच्या आधार बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर ही जी भरपाई आहे शेतकऱ्यांच्या DBT खात्यामध्ये जमा होणार आहे. 12 नंबरला इथे नागपूर मंजूर झालेली आहे. 13 नंबरला इथे वर्धा भरपाई मंजूर झालेली आहे. चंद्रपूर 14 नंबरला भरपाई जमा सुरू झालेली आहे. त्यानंतर गडचिरोली प्रक्रिया सुरू, नाशिक मंजुरी प्रक्रियेत आहे, लवकरच त्याबद्दल अपडेट येणार आहे. अहमदनगरमध्ये भरपाई मंजूर, जळगावमध्ये प्रक्रिया सुरू, धुळ्यामध्ये जे काही भरपाई मंजूर, नंदुरबारमध्ये प्रक्रिया सुरू, सोलापूरमध्ये भरपाई सुरू, सांगलीमध्ये मंजूर प्रक्रियेत, त्यानंतर कोल्हापूरमध्ये भरपाई मंजूर. तर आता तुम्ही जर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, अहमदनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, सांगली, कोल्हापूर तर अशा जिल्ह्यांकरिता ही बातमी आहे. त्यानंतर इथे सातारामध्ये प्रक्रिया सुरू आहे, पुणेमध्ये भरपाई मंजूर, त्यानंतर इथे ठाणे प्रक्रिया सुरू, त्यानंतर पालघरमध्ये मंजूर झालेलं आहे. त्याचप्रमाणे आता 28 नंबरला इथे रत्नागिरी प्रक्रिया सुरू. त्यानंतर इथे शेवटचा जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा, तर यामध्ये मंजुरी प्रक्रियेत आहे. तर यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर, ठाणे, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहमदनगर, नाशिक, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, अमरावती, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, उस्मानाबाद आणि यवतमाळ. तर या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर अशांचे पंचनामे देखील झालेले नसेल तर अशांनी लवकरात लवकर तुम्ही तक्रार करून घ्या, जेणेकरून भरपाईची रक्कम हे थेट तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा केल्या जाईल. तर अशाच अपडेटसाठी व पीक विम्यासंदर्भात तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे व पीक विमा तुम्हाला भरायचा असेल तर रब्बी पीक विमा 2024चा 2025चा रब्बीचा फॉर्म भरणे सुरू झालेले आहे, तर लगेच पहा.